नमस्कार, AVP Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा 35 फुटी पूर्णाकृती पुतळा कोसळला. 4 डिसेंबर 2003 रोजी मालवणात खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुतळ्याचे लोकार्पण पार पडले. मात्र कोट्यवधींचा खर्च करून बांधलेला हा पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळला. यावरच शिवप्रेमींनी नाराजी व्यक्त केली आहे. संताप व्यक्त करणारी ही पोस्ट सध्या व्हायरल होत आहे. मालवण प्रकरणावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया पाहिली. काही घडलेच नसल्याचा आविर्भाव या माणसाच्या बोलण्यात दिसत होता. पुतळा हा वाऱ्यामुळे पडला असे त्यांनी सांगितले. पण हे सर्व खोटं आहे. मालवणमध्ये वारा हा ताशी 24 किलोमीटरनी वाहत असल्यामुळे आजपर्यंत इतर कोणतीही घटना वाऱ्यांमुळे झालेली दिसून येत नाही आहे. ताशी 45 किलोमीटर वेगाने तर झाडही पडत नाही, पुतळा तर दूरची गोष्ट आहे. हा पुतळा जो बनवलेला आहे हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा बनवलेला दिसून येतो. शिल्पकार आपटे यांनी हा पुतळा अगदी 2 महिन्यात बनवला आहे. पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होणार असल्यावर सुद्धा एवढा मोठा निष्काळजीपणा. अशा कामाचा अनुभव नसतानाही त्याला हे काम कसे मिळाले? एकनाथ शिंदे या शिल्पकारावर कारवाई का टाळत आहेत? याच ठेकेदाराला हे काम कसे मिळाले? या ठेकेदाराने पंढरपुरातही काम केले असल्याचे समजते. मग अशाच नवख्या व्यक्तीला एवढे मोठे काम मिळणे आणि त्यावर कारवाई करताना टाळाटाळ करणे कुठेतरी शंका निर्माण होते. म्हणून विरोधी पक्षाने सत्ताधाऱ्यांना धारेवर धरले असले तरी पर्यायाने शिवाजी महाराजांचे नाव घेणारे सरकार अरबी समुद्रातील शिवस्मारकावर आजपर्यंत शब्द न बोलल्याचे दिसते. अशाच शिवप्रेमी जनतेच्या भावना सरकारला कळवळा आहे की नाही हा प्रश्न निर्माण होते. त्यामुळे.